नवरात्र उत्सवानिमित्त अहमदनगर शहरातील केडगाव येथील श्री रेणुका माता मंदिरात आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते सपत्नीक महाआरती करण्यात आली. नवरात्र उत्सवानिमित्त केडगाव येथील श्री रेणुका माता देवीची खण नारळानं ओटी भरत महाआरती करण्यात आली. श्री रेणुका माता देवी भाविकांचं श्रद्धास्थान असून राज्यभरातून भाविक वर्ग मोठ्या संख्येनं देवदर्शनासाठी येथे येत असतात. धार्मिकतेच्या माध्यमातून समाज एकवटला जात असून आपली संस्कृती परंपरा जोपासली जाते. त्यासाठी आपले सण उत्सव मोठ्या उत्साहात साजरे होणं गरजेचं आहे. या माध्यमातून आजच्या युवा पिढीला ऊर्जा आणि प्रेरणा मिळेल. श्री रेणुका माता देवी चरणी प्रार्थना करतो की सर्व भाविक भक्त नागरिकांना सुख समृद्धी आणि आनंददायी जीवन जगण्यासाठी शक्ती देवो. नगर शहराच्या उज्ज्वल भविष्यासाठी काम करण्याची ऊर्जा आणि शक्ती मिळो, ही भावना आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केली. नवरात्र उत्सवानिमित्त अहमदनगर शहरातील केडगाव येथील श्री रेणुका माता देवी मंदिरात आमदार संग्राम जगताप आणि पत्नी शीतल जगताप यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. यावेळी भाविक भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर मंदिर परिसरात धार्मिक वातावरण निर्माण झालं होतं. Bureau report, news today 24, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL Entertainment.